सागर ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण एका नवीन यंत्राची म्हणजे पॉवर वीडरची माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये रिक्वेटली या कंपनीचा 7.5 HPचा हा power weder आहे. हा power weder म्हणजे सध्या नवीन टेक्नॉलॉजीमध्ये किंवा नवीन मॉडेलमध्ये उपलब्ध आहे. 7.5 HP engine आणि गिअरबॉक्स याच्यामध्ये तुम्हाला याची पूर्ण माहिती आपण घेणारच आहोत. फक्त याच्यामध्ये नवीन आता तुम्हाला बटन स्टार्ट किंवा स्विच आलेले आहे. हे बटन स्टार्ट तुम्हाला चालू करता येते. याच्यामध्ये तुम्हाला हँडल, त्यानंतर इंजिन, इथं गिअर बॉक्स, त्यानंतर याला चाकी जोडलेली आहेत. याच्या चाकाच्या ठिकाणी तुम्ही एक 4.5 फुटापर्यंत रोटर जोडू शकता आणि तो रोटर तुम्हाला कमी जास्त जेवढा पाहिजे 3 फूट, 3.5 फूट, 2 फूट एवढ्या साईजमध्ये तुम्हाला करता येतं. त्यानंतर पाठीमागे इथे तुम्ही लहान अवजारे, लहान नांगर, लहान फण, त्यानंतर लहान पेरणी यंत्र जोडण्यासाठी इथं जोडण्याची इथं सोय दिलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये डिझेल इंजिन आहे. याच्यानंतर ॲव्हरेज म्हटलं तर याला तासाला एक 800 मिली, 800 ते 1 लिटर याचं तासाला डिझेल जळतं. त्यानंतर पॉवरफुल असं याचं इंजिन आहे, बटन स्टार्ट इंजिन आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वायर पण दिलेली आहे किंवा आपण ओढूनही चालू करू शकतो. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला ॲडजस्टमेंट म्हटलं तर हँडलचीही ॲडजस्टमेंट करता येते. तुम्हाला इथून लूज करून इथून एक लूज करता येते, हँडल इकडे तिकडे वळवता येतो. आणि दुसरी एक ॲडजस्टमेंट दिली आहे, इथून लूज केले तर तुम्हाला तुमच्या म्हणजे हाईटनुसार वरती खालती करता येते. त्यानंतर याला एक रेसची सोय दिलेली आहे, रेस कमी करण्यासाठी. त्यानंतर रिव्हर्स गिअर, गिअर सिस्टीम, याच्याला 3 गिअर आहेत. पहिला गिअर, पुढचा गिअर, 2 गिअर आहेत आणि रिव्हर्सचा एक, असे मिळून 3 गिअर आहेत. त्यानंतर या साईडला क्लच दिलेला आहे. त्यानंतर इथं इंजिन म्हणजे इमर्जन्सीला इंजिन बंद करायचे असेल तर तशी सोय दिलेली आहे. हे धरून तुम्ही चालवला त्या जोपर्यंत हे तुम्ही सोडत नाही तोपर्यंत इंजिन चालू राहते. हे सुटले का इंजिन आपोआप बंद होते. <clears throat> त्यानंतर ह्याचा वापर तुम्ही बागेमध्ये झाडांना किंवा रोपांना गोल आळी करण्यासाठी, त्यानंतर गवत काढण्यासाठी आणि नंतर माती ही रोटरण्यासाठी याचा वापर तुम्ही करू शकता. त्यानंतर याला अवजार हे जोडून पूर्ण म्हणजे काही काम याच्यावर बागेतले असू द्या, ऊसात मधले असू द्या, बारीक फळबागामधले असू द्या, सर्व म्हणजे <clears throat> रानामध्ये चालणारा हा रोटर आहे. याच्यामध्ये तुम्हाला टूलकिट, त्यानंतर मॅन्युअल ही वापरण्यासाठी दिलेले आहे. त्यानंतर ह्याचा खर्च म्हणजे किंमत ही याची जास्त नाही, तुम्हाला परवडेबल या विषय या परवडेबल खर्चामध्ये तुम्हाला आहे. याची किंमत ही आहे आणि क्वालिटी एरिको इटली कंपनीचा आहे, म्हणजे ब्रँडेड आहे, क्वालिटी एक नंबर आहे. याचे जे काही पार्ट तुम्हाला पाहिजे असेल तर ते बाजारात सहज उपलब्ध होतात आणि याचं काम म्हणजे सर्व्हिसिंग वगैरे हे सर कुठेही केले जाते, त्यामुळे तुम्हाला हे वापरण्यास एकदम परफेक्ट आहे. अजून तुम्हाला याच्याबद्दल माहिती काय पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. असं हे नवीन आणि हे तुम्हाला सागर ॲग्रो पंढरपूर येथे तुम्हाला घेण्यासाठी उपलब्ध असेल. एकदा या, चौकशी करा आणि खरेदी करा, एवढं मी सांगतो. ठीक.